नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 27 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आवक आलेली 80 क्विंटल, कमीचा दर आहे 3900 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दरही 3950 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी आवक आलेली 24 क्विंटल, कमीचा दर 3875 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर आहे 4040 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 4019 रुपये क्विंटल जात आहे पांढरा सोयाबीन. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक आलेली 240 क्विंटल, जास्तीचा दर 3935 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 3895 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.